जे शिंदे साहेबांनी जो प्रश्न विचारला की निधीच्या बाबतीमध्ये आपली काय नियोजन आहे, मी आपल्याला एकच सभापती महोदय सांगतो की निधीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे हे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या ज्या निध कृषीच्या योजना आहेत, जो निधीचे आहे आणि आपण जे राज्य सरकारच्या वतीने आपण जे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योजनेमध्ये त्यांना कळवलेलं आहे त्या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये सरकार निश्चित प्रकारे निधी हा प्रत्येक शेतकऱ्याला दिला जाईल. आणि या बाबतीमध्ये जो कमी जास्त निधी जर राहिला यांत्रिकरणाच्या माध्यम साधारणतः आता अजून अपलोड होतं, त्यामुळे अजून रोज वाढते, रोज मागणी वाढते, रोज त्यामुळे होते. साधारणतः आज दोन हजार कोटीच्या पुढं आपल्याला तो निधी लागेल, पण आपण त्या बाबतीत नाही नाही अजून आपण निधी आर के वायचा वगैरे निधी आपण सगळा दोन्ही केंद्राचा राज्याचा निधी घेऊन मी एवढंच आपल्याला सभापती महोदय सांगतो की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्या शेतकऱ्यांना निधी हा दिला.
एक मिनिट, मंत्री महोदयाचं पूर्ण.
आणि कृषीच्या ह्याच्या बाबतीत आपण जीएसटीचा विचारला की आता मला वाटतं आपण तो पाच टक्के जीएसटी पूर्वी तो बारा टक्के जीएसटी होता, तो आता पाच टक्के केलेला आहे. त्यामुळं मी आपल्याला एवढं सभापती महोदय सांगतो की निधीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कुठलीही कमतरता भासणार नाही. निश्चित प्रकारे जे शेतकऱ्यांच्या ज्या योजनेमध्ये शेतीविषयक मी मागाशी परत सांगतो की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज, राज्य सरकार सतर्क आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, जे शेतकऱ्यांच्या हिताचा असेल त्या बाबतीमध्ये निर्णय घेतला जाईल. या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये शासनाच्या वतीनं केंद्राचा किंवा राज्याचा जो निधी आहे ते निधीच्या बाबतीत आपण त्यांना ते देऊच, परंतु त्यातनं काय राहिलं तर आपल्याला माहिती आहे कृषी समृद्धी योजना ही राज्य सरकारने सुरू केलेली, यातनंही त्या माध्यमामध्ये निधी देण्याचा प्रयत्न हे केला, यातनं कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही. निधीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की थोड्या जरी अडचणी असल्या तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारचं एक धोरण आहे की शेतकरी आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शेतकरी अडचणीत आहे, या शेतकऱ्याला आपण मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांची त्यांनी प्रत्येक वेळेस त्यांनी स्पष्ट केलेले आणि या अडचणीच्या काळामध्ये किंवा शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार राहिलेलं आहे. आणि जे आता सदाभाऊंनी सांगितलेल्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाब निधीच्या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हा निश्चित प्रकारे शेतकरी कुठलाही वंचित राहणार नाही. आणि यातनंही या बाबतीमध्ये जी आपण कृषी समृद्धी आमची जी योजना सरकारने जाहीर केलेली होती, आज जरी निधीच्या बाबतीमध्ये थोडी कमतरता असली मध्ये भविष्यामध्ये या निधीच्या माध्यमातून कुठलाही माझा शेतकरी लाभार्थ्यातनं प्रत्येक ज्या कृषी योजनेतनं वंचित राहणार नाही ही काळजी निश्चित प्रकारे घेतली जाईल.